मित्रांनो, आज नाझरे कपयत भव्य दिव्य ओपनचं मैदान भरलं आणि त्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी. बघू आपण कोणता नंदी आहे. दादा नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार. आपलं हर्षल लोखंडे.
आपल्या नंदीचं नाव सांगा एकदा.
नांदेगाव मुळशीकरांचा पिस्तूल.
नांदेगाव मुळशीकरांचा पिस्तूल आज कोणासोबत पळाला?
पिस्तूल. आज जुळवाडेकरांचा राजा.
काय आज काय सांगताल, कसं काय नियोजन झालेलं?
नियोजन काय ना, आपला मित्रच आहे, त्याने केलं होतं.
मित्र त्यांनी केलं होतं.
हो.
काय ह्याच्या अगोदर गाडी पळालेली का?
नाही नाही, फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाइमच.
हो.
काय सांगताल आजचं मैदान कसं काय झालं?
मैदान चांगलं होतं, रिसरण रास्त झालं.
विसरण जास्त झालं.
उजेडाच्या आतमध्ये फायनल झाला.
हा, आता सहसा तरी थोडस संघटनेच्या नियमानुसार उजेडाच्या आतमध्येच होतात मैदान.
हो. हो.
आता कितव्या गटात पळाली गाडी?
आपली 36 नंबर गटात पडले, 3 नंबर तास.
आणि सेमी?
सेमीला 4 नंबर सेमी, 3 नंबर तास.
फायनलला कुठे होते?
फायनलला 4 नंबर तासाने पळाले.
आणि गाडीचा ड्रायव्हर?
गाडीचा ड्रायव्हर गोळ ड्रायव्हर मुळशीवाला.
गोड्यावर.
हो.
काय सांगताल, राजा कसा काय पळाला आज?
राजाचा पळ पण छान आहे. वासरे घेऊन पळतोय व्यवस्थित. आमचा पण कोंड बारीक आहे, चांगला पळा.
चांगला पळाला. काय वय किती किती आहे असून?
हो. कोंड आत्ता 4 दात झालेला आहे आत्ताच.
4 दात झालेला आहे आता.
हो.
आता याच्यानंतरचं कसं काय नियोजन असणार? आता मोठमोठे मैदान आल्यात, काय सांगताल?
हा. याच्यानंतर बघू आता कधी फ्रेश होईन तसंच, आणि ड्रायव्हर करतात आमचं नियोजन.
किरण शेट नियोजन करतात.
हो.
आता माग मैदान कुठं कुठं झाली, काय झाली, कशी काय सांगताल?
माग भरपूर ठिकाण राहिला, भुईंजला राहिला होता.
मला वाटतं आता बिवरीचं एक मैदान झालं होतं, सॉरी.
हा, ह्याला विंगला राहिला.
विंगला राहिला.
परत आमच्या इकडे मुळशीला पण क्वार्टरला राहिला होता.
मुळशीला पण राहिलेला.
हा.
आता बिवरीच्या मैदानात पण होता का?
नाही, बिवरीला नाही पळवला आपण.
बिवरीला नाही पळाला.
आपण 6-7 दिवसाच्याच गॅपने पळवतो.
तिथं कोणासोबत पळायला?
कुठं?
विंगला.
विंगला. आमच्या इथलाच मुळशीचाच बैल होता, वजीर म्हणून चालायचा.
मुळशीला एक टॉपचे नंदी निघतात आता सध्या, सगळीकडे नाव मुळशीच आहे.
हा हा.
काय सांगताल, काय स्पेशल काय मुळशीत असं?
काय स्पेशल नाही, बैल पाळतात.
तरी पण. बैल पाळतात.
हा, बैल.
पैऱ्याला कशा प्रकारे अडचण येतात?
पहिल्याला येतेच अडचण थोडीफार, म्हणजे नाही का आता लोक देत नाही आपल्याला. आपण पण करतो फोन, बघू आता कोणाचं काय कोणाचं काय, आपल्या आपण आपल्या ह्याने डोक्याने घालत राहायचे बैल.
नाही होत. सगळं नियोजन बघून.
हम्म.
कोणत्या पल्ल्याला चांगला पळतो? लांबचा पल्ला आहे का जवळचा?
नाही, तसं काय नाही, आपलं बैल कोणतं पण रान असू द्या, कसं रान असू द्या.
कसं पण रान असू द्या.
हो.
आता एवढ्या मुळशीवरनं लांब वगैरे यायचं, सगळं नियोजन बघूनच आता कसं काय नियोजन करतात
हा, नियोजन करतात सगळे पोरांमुळेच आपले.
पोरांमध्ये आपलं?
हो.
म्हणजे आजच्या यशाचं श्रेय कोणाला देतात?
सगळ्या पोरांना.
सगळ्या पोरांना.
एकटा माणूस तर काय करू शकत नाही, सगळ्यांनी केलं तरच होते.
हां.
सगळ्या पोरांना.
आणि ते आज दिसून आलं आणि नाही का गुलाल.
हो.
आज मग नियोजन केलं किरण ड्रायव्हरनी, आपण त्यांच्याशी बोलू एक मिनिट.
हा.
बैलगाडा क्षेत्रातील एक अनुभवी जॉकी असं किरण ड्रायव्हर विंगचे, काय कसं काय आज नियोजन केलं?
नियोजन केलं होतं पोरांनीच, सगळं केलं होतं सगळ्यांना विचारून की राजा घालायचा का म्हणून झालं नियोजन, केलं नियोजन. काल परवा दिवशी नियोजन झालं होतं आज पळायचं म्हणून.
मग त्यानुसार ह्याच्या अगोदर तर काय जोडी पळली नव्हती?
हम्म. याच्या अगोदर नव्हती गाडी पळाली, आजच पहिल्यांदाच गाडी पळाली.
काय पिस्तूल कोणत्या खांदी टाकलेला आणि राजा कोणत्या खांदी टाकला?
पिस्तूल आज तिन्ही फेर उजवीने पळाला.
उजव्या खांदीच पेटे का?
नाही नाही, दोन्ही साईड बैल पब्लिकने आतून दोन्ही खांदी कडनी पण बैल पळतो. किती पब्लिक असतं तरी बैल पळतो.
पळतो.
आत बीत येत नाही अजिबात public.
आणि राजाबद्दल काय सांगता?
राजा पण शहाणा बैल आहे. बैल त्या दिवशी बिवरीला पण फायनलला राहून आज पण बैल चांगलाच पळाला 2 दिवसाच्या गॅपवर.
म्हणजे चांगलं स्पीड आहे म्हणायचं लगेचच पळायला.
हा.
आणि आपल्या पिस्तूलला किती दिवस आराम देत आहे?
बैलाला असतो की 6-7 दिवसाचा आराम असतो.
6-7 दिवसाचा.
हा.
काय सांगताल, ही जोडी आपल्याला परत पळताना दिसेल का?
दिसणार की परत पळताना.
नरमादी करून जोडी पळते का?
हा, मस्त गाडी पळते आज पण गुलालात राहिली. गुलालात गाडी राहिली की शक्यतो आम्ही तर फोडत नाही गाडी.
म्हणजे हा, हे सत्य आहे.
गुलालाची अपेक्षा सगळ्यांनाच असते.
गुलालाची अपेक्षा सध्या सगळ्यांनाच आहे ना, आणि वर्ष वर्ष गुलालाला झटत असतात.
हा. हो.
गुलाल भेटत नाही, नियोजन त्याला पण परफेक्ट लागतं.
नियोजन पण परफेक्ट लागतं, सगळ्यांची साथ पण लागते.
आणि ते आजच्या नियोजनात तुमची साथ पण दिसून आली आणि परफेक्ट नियोजन पण झालं आणि त्याचंच फळ आज म्हणायला लागेल की तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली जोडी आणि नाझऱ्यामधला गुलाल भेटला.
हा. हो.
आयोजकांबद्दल काय सांगताल आज नियोजन वगैरे?
आयोजकांचं पण नियोजन भारी होतं. कारण झेंड्यावर सोमनाथ जगदाळे पेडगावचे होते. त्यांनी पण व्यवस्थित सगळ्यांना सहकार्य समजून सांभाळून घेतलं सगळ्यांना.
त्यामुळे व्यवस्थित
अजिबात कोणावर अन्याय केला नाही आज, काही नाही.
तर इथून पुढे आपल्याला कसं काय नियोजन दिसलं? आता मोठमोठी मैदानं पण आली.
बैल काढायचा होता 2 तारखेलाच हिंद केसरीच्या मैदानात.
2 मे आपल्याला दिसल म्हणजे कोरेगावला?
हा, दिसणार बैल 100%.
काय कोणती जोडी दिसेल का हेच जोडी दिसेल आपल्याला?
नाही, जर नियोजन वेगळं चाललंय.
टॉपचं नियोजन करायचं?
हा, टॉपचं नियोजन चाललंय.
संभाजीनगरचं आहे म्हणजे टॉपचं नियोजन करताय.
हा.
छत्रपती संभाजीनगरचे नंदी लयच पाळतात, काय विषय काय आहे तिकडचा?
तिकडे गोड्यावर त्यांना फेर असतात हो. त्यामुळे बैल ताणला जातो ना.
हा.
फोका व्हायच्या फेर काढतात त्याच्यावर, त्यामुळं आणि अंतर पण जास्त असतं, त्यामुळं एका दिवसात 4-4 5-5 फेर काढतात त्याला, त्यामुळे आपल्याकडच्या पल्ल्याला बैल चांगली पळतात तिकडचे.
मोठा पल्ला आहे तिकडचा. आणि आपल्याकडे पल्ल कमी आहे थोडंसं.
आपल्याकडे अंतर कमी जास्त असतं ना, फरक पडतो आपल्या इकडं.
आणि काय सांगताल आज बक्षिसामध्ये मला वाटतं काहीतरी दुराळा म्हणून काहीतरी ते हे दिलेलं गिफ्ट, पावडर.
पावडर पावडर हा, ते बेवरीच्या मैदानात पण दिली होती ना.
बेवरीच्या मैदानात पण दिलेलं, काय त्यांचं लय चाललंय?
हा. काय आता ज्या बैलाला असर करेल तेव्हाच म्हणायचं खरी म्हणून.
100%.
हा, प्रत्येक बैलाचं शरीर वेगळं असतं, सूट होईल न होईल वेगवेगळं असतं ना.
आणि खुराक आपला काय चालू आहे?
काय नाही, आपला रेग्युलर
रेग्युलर चालू आहे. चालतंय. इथून पुढे आपल्याला कोरेगावला नक्कीच दिसेल आणि तिथं पण आपण 100% गुलाल घेऊ, हीच तुम्हाला शुभेच्छा आहेत आणि थोडंसं बोलला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. हो.
धन्यवाद, तुमचे पण धन्यवाद.